Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीवर नेहमीपेक्षा सुंदर आणि खुलून दिसण्यासाठी साडीवर आकर्षक पॅटर्नचा ब्लाऊज पेअर करणे हे तितकेच महत्त्वाचे असते. फॅशन ट्रेंडनुसार ट्रेंडी ब्लाऊज घातले तरी तुम्ही सिंपल साडीत हाय क्लास दिसता. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले तितली ब्लाऊजचे काही लेटेस्ट डिझाईन्स पाहूयात. तितली ब्लाऊज म्हणजे फुलपाखराची डिझाईन असलेला ब्लाऊज हल्ली खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि हा ब्लाऊज दिसायलाही खूपच आकर्षक आणि एलिगंट दिसतो. जर तुम्हालाही नवीन बटरफ्लाय ब्लाऊज विकत घ्यायचा असेल किंवा शिवून घ्यायचा असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये बटरफ्लाय ब्लाऊजचे वेगवेगळे ट्रेंडिंग पॅटर्न पाहूया. पहिला बेसिक पॅटर्न आहे तो म्हणजे बटरफ्लाय स्लीव्ज. बटरफ्लाय स्लीव्ज या घेरदार आणि फ्लेअर्ड असतात, त्यामुळे त्यांना बटरफ्लाय टच येतो आणि अशा फॅन्सी स्लीव्ज पॅटर्नमुळे हे ब्लाऊज मॉडर्न ट्रेंडी दिसतात. यामध्ये पफ स्लीव्ज, बलून स्लीव्जही मोडतात, त्यामुळे असे पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. हा ब्लाऊज साध्या साडीसोबत स्टाईल करा, ज्यामुळे लुक क्यूट आणि स्पेशल दिसेल. नंबर दोन, butterfly blouse back neck designs. ब्लाऊजच्या बॅकवर अशा प्रकारचे बटरफ्लाय डिझाईन असते. अशा प्रकारचे शेर पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज अप्रतिम आणि रिच दिसतात. अशा प्रकारचे डिझाईन असलेले ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. त्यावर बीड्स वर्क, लेस वर्क करून घेऊ शकता. डे फंक्शनसाठी, नाईट फंक्शनसाठी असे ब्लाऊज तुम्ही स्टाईल करू शकता. तसेच फॅन्सी आणि युनिक लुकसाठी तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजच्या बॅकला नेट लावून अशा प्रकारे फुलपाखरू पॅच सेंटरला लावून घेऊ शकता. ही डिझाईन सध्या खूप ट्रेंड करत आहे आणि दिसायलाही खूपच क्यूट दिसते. तसेच ब्लाऊजच्या पाठीमागे तुम्ही अशी बो डिझाईन करून घेऊ शकता. ही बो डिझाईन फुलपाखरूसारखी दिसते. बटरफ्लाय इफेक्ट तुम्ही ब्लाऊजला अशा प्रकारे बो लावूनही देऊ शकता. तसेच ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये शिवणार असाल तर त्यावर तुम्ही अशा प्रकारे कॉन्ट्रास्ट बटरफ्लाय पॅचवर्क करून घेऊ शकता. अशा डिझाईन्सही खूप सुंदर दिसतात. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.